विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने यशस्वी होण्यासाठी आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस एकमेव पर्याय, आकाशचे सीईओ दीपक मेहरोत्रा यांची पत्रकार परिषदेत माहिती. मागील सोळा वर्षापासून विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना यशात रूपांतरित करत असलेल्या आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेड A E S L, देशातील अग्रगण्य स्टेट प्रिपरेटरी संस्थेने आपल्या प्रतिष्ठित उपक्रमांची अँथे दोन हजार पंचवीस आकाश नॅशनल टॅलेंट हंट एक्झाम घोषणा केली आहे. भारतीय शैक्षणिक क्षेत्रातील एक अत्यंत महत्त्वाची ही परीक्षा असून इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्षम करणे हा या परीक्षेचा मुख्य उद्देश असल्याचे आकाशचे सीईओ दीपक मेहरोत्रा यांनी सांगितले. अँथे दोन हजार पंचवीसच्या लॉन्चिंग प्रसंगी ते गुरुवारी दिनांक एकवीस पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी स्थानिक आकाश संस्थेतील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. श्री मेहरोत्रा म्हणाले की, अँथे ही परीक्षा आज संपूर्ण भारतभरातील विद्यार्थ्यांसाठी संधीचे प्रतीक बनली आहे. मागील सोळा वर्षापासून आम्ही हुशार आणि गुणी विद्यार्थ्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठपुरावा करता यावा यासाठी मदत करत आलो आहोत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची आर्थिक पार्श्वभूमी किंवा स्थान कुठलेही असो, आकाशमध्ये अशा विद्यार्थ्यांची क्षमता शोधून त्यांना शिक्षणासाठी चालना दिली जाते. या वर्षापासून आकाश इन्व्हिक्टस टेस्ट देखील सुरू करणार असून जो शिष्यवृत्ती आणि इन्व्हिक्टस प्रवेशासाठी घेतला जाईल. हा कोर्स जेईई ॲडव्हान्सच्या तयारीसाठी खास डिझाईन केल्याचेही मेहरोत्रा यांनी स्पष्ट केले.
नमस्कार.
So, uh, myself Amit Kumar Soni, I am the Senior Assistant Director at Aakash Educational Services Limited, Nanded. आज हम इस प्रोग्राम के थ्रू एंथे पच्चीस को लॉन्च कर रहे हैं और इस एंथे पच्चीस की जो स्पेशलिटी है कि इसमें up to hundred percent scholarship बच्चों को अवेल करा पाएंगे। Along with that, two point five C R के कैश अवार्ड्स है for the meritorious students participating in Anthe and taking the uh, classroom courses, Aakash Digital और Invictus program at the Aakash ecosystem. इस प्रोग्राम के थ्रू एंथे का मोटिव है कि to bridge the gap between the capacity, capabilities and potential. जो बच्चे फाइनेंशियल वीकर बैकग्राउंड से हैं, उनको सपोर्ट करने के लिए, उनको असिस्ट करने के लिए हम इस एंथे एग्जाम को कंडक्ट करते हैं। बच्चे स्कॉलरशिप अर्न करें और अर्न कर कर एक ऐसे प्लेटफॉर्म पर आ जाए जहाँ की उनकी टेस्ट प्रिपरेशन एक शेप ले पाए और बच्चे नीट, जेई या ओलंपियाड्स में शाइन एंड राइज कर पाए। तो this is the motive of the Anthe twenty twenty five. Over the past years, if we see Anthe last years में more than one million students, they took the test, they wrote the paper. So in this year we are targeting, we are eyeing more than one point five million students should write the paper, so that remotest part of the country student जहाँ भी रहेगा उसको हम सपोर्ट कर पाए, उसको हम एकेडमिक्स में एक्सेल करा पाए through the scholarships and best of the academics in the country through Aakash Educational Services Limited.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आकाश एज्युकेशन सर्व्हिस लिमिटेडची कंपनी आहे. इथे नांदेडच्या ब्रँचला शाखा अ, व्यवस्थापक म्हणून कार्यरत. आकाशने इथे आज ऑफिशियली आपला अँथे टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह एक्झामचं ऑफिशियली लॉन्च केलेलं आहे. त्याच्या अंतर्गत अ, आकाश अ, अ, समाजातल्या सर्व स्तरांच्या मुलांना, स्पेशली जे नीट आणि जे डबल ईचं प्रिपरेशन करतात त्या मुलांना अ, एक स्कॉलरशिप एक्झाम प्रोव्हाइड करतं, त्याचा एक्सपोजर प्रोव्हाइड करतं. आकाश ही एक नॅशनल टॅलेंट एक्झाम आहे, ज्याच्या थ्रू मागच्या वर्षी दहा लाखापेक्षा अधिक मुलांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. त्याच्या थ्रू त्यांना प्रिपरेशनची एक सुवर्ण संधी मिळालेली होती. त्याचबरोबर यावर्षी सुद्धा आकाशने एक टार्गेट ठेवलेला आहे की ऑलमोस्ट कमीत कमी पंधरा लाखपेक्षा जास्त मुलांनी ही संधी घ्यावी. याच्यामध्ये खास करून आपल्या अ, यांचा जो उद्देश आहे या एक्झामचा, तो मुलांच्या एकंदरीत प्रिपरेशनला एक दिशा देण्याचा हा उद्देश आहे त्यांचा. त्याचबरोबर पाचवीपासून ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण ही संधी उपलब्ध करून देतो की आकाशच्या या एक्झाम थ्रू त्यांना स्वतःच्या तयारीची रूपरेषा कळावी. त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळे जे कोर्सेस आहेत त्यासाठी आकाशने टू पॉईंट फाईव्ह दोनशे पन्नास करोडचं जे स्कॉलरशिप्स यामध्ये मुलांना देण्याचं ठरवलेलं आहे क्लासरूम प्रोग्राम्सवर, त्याचबरोबर आकाश डिजिटल चे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यावर आणि इन्व्हिक्टसच्या प्रोग्राम्सवर त्यांना ही स्कॉलरशिप मिळणार आहे. त्याचबरोबर अडीच कोटीपर्यंतचे कॅश रिवॉर्ड सुद्धा आकाशने या प्रोग्राम अंतर्गत मुलांसाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्याचा सुद्धा या मुलांना चांगला फायदा होऊ शकतो. तर एकंदरीत हे असणार आहे. महत्वाची बाब म्हणजे ही जी एक्झाम आहे ती चार ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घेण्यात येणार आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन मोड्समध्ये. मी पालकांना, खास करून ग्रामीण भागातले जे पालक आहेत, ज्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये पोटेन्शियल आहे डेफिनेटली, तर त्या विद्यार्थ्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या एक्झामचा फायदा घ्यावा. या एक्झाम्स थ्रू त्यांना त्यांची डिस्ट्रिक्ट लेवलची, जिल्हा स्तरावरची त्यांची जी रँकिंग आहे ती कळणार, त्याचबरोबर स्टेट लेवलची रँकिंग कळेल आणि नॅशनल लेवलची रँकिंग कळेल. यासारख्या एक्झाम्सला नॅशनल एक्सपोजर असल्यामुळे त्यांची जी अं, त्यांची जी कॉम्पिटिशन आहे ती पूर्ण नेशन वाईज असणार आहे. त्यामुळे त्यांना तिथे आपण आपली प्रिपरेशन कुठे स्टँड करते हे त्यांना कळावं, हा यामागचा उद्देश आहे. तर त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा असं मी त्यांना एक आवाहन करू इच्छितो.